अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की शारदीय नवरात्रोत्सवामध्ये आपण 9 दिवसाचे घट आपल्या घरात बसवत असतो, आई भगवतीचे, कुलदेवीचे. आणि त्यावेळेस आपण काय करतो, अष्टमी नवमी तिथी आली की आपण आई भगवतीचा कुळाचार अतिशय मनापासून पार पाडत असतो. कुळाचार कुळधर्म म्हणजेच काय, तर त्यामध्ये महानैवेद्य, महाआरती, कन्यापूजन, सवाष्ण पूजन असेल, ओटी भरणी असेल, सर्व काही गोष्टी आपण मनापासून करत असतो आई भगवतीची, कुलदेवीची. पण त्याच पद्धतीने ज्या वेळेस आपण षड्रात्रोत्सव साजरी करतो, म्हणजेच आपणास माहिती आहे की आता मागच्या 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून आपण षड्रात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे आणि खूप जणांच्या घरामध्ये किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये खंडोबाचे घट देखील बसलेले आहेत, जसे की आमच्या घरामध्ये सुद्धा बसलेले आहेत. तर खंडोबाचे घट जे आहे ते षड्रात्रोत्सव म्हणजे काय, 6 दिवसांचे घट आपल्या घरात बसत असतात. आता आपल्या घरात घट बसल्यानंतर किंवा घट जरी बसले नाही आहे तुमच्या घरामध्ये, पण सेवा चालू आहे, उपवास चालू आहे किंवा तुम्ही ते सुद्धा करत नाही आहे, तरी सुद्धा वर्षातून एकदा आपल्याला संधी मिळते आपल्या घरामध्ये आपल्या खंडोबा महाराजांचे म्हणजेच आपल्या कुळाचे जे काही वडील आहेत त्यांचा कुळाचार पार पाडायचा असतो, कुलधर्म आपल्याला पार पाडायचा असतो. तर तो कधी पार पाडायचा आहे, तर येत्या 26 तारखेला म्हणजेच बुधवारी चंपाषष्ठी आलेली आहे. या दिवशी स्कंदषष्ठी देखील म्हटलं जाते याला. तर या दिवशी आपला खंडोबा महाराजांचा कुळाचार कुलधर्म पार पाडायचा आहे. या दिवशी ज्यांच्या घरामध्ये घट बसवला गेला आहे तो घट आपण कशा पद्धतीने हलवायचा आहे, सोबत जो खंडोबा महाराजांचा टाक घटी बसवला आहे तो कशा प्रकारे आपल्याला उचलायचा आहे, आणि यामध्ये आपल्याला म्हणजेच या दिवशी चंपाषष्ठीला महानैवेद्य कुठला दाखवायचा आहे, विशिष्ट पद्धतीने आपला आरती देखील करायची आहे विशिष्ट दिव्यांनी, ती सुद्धा सांगणार आहे. सोबत आपल्याला या दिवशी तळी देखील उचलायची असते खंडोबा महाराजांची, ती तळी कशा पद्धतीने उचलायची आहे, त्यामध्ये काही साहित्य लागणार आहे, आणि तळी भरताना आपल्याला कुठल्या म्हणजे कुठल्या एक मंत्र आहे तो मंत्र म्हणा किंवा तुम्ही ते एक काही गोष्टी बोलत असतात तळी भरताना, ते गोष्टी काय बोलायच्या आहेत ते पण सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 5 पावलं या दिवशी आपल्याला म्हणजे चालायचं असतं जेजूर दिशेने, आणि ती एक पद्धत असते, तर ती पद्धत सांगणार आहे. त्या पद्धतीनेच आपल्याला घरामध्ये त्या दिवशी कुळाचार हा पार पाडायचा आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही तामझाम नसणार आहे, पण नक्कीच या पद्धतीने आता ही जी पद्धत सांगणार आहे ती आपली दिंडोरी swami samartha केंद्राप्रमाणेच असणार आहे. ज्यांच्या घरामध्ये परंपरा माहिती आहे, तळी कशी भरली जाते, काय केलं जातं, म्हणजे कसं आहे आपला जसा भाग बदलतो, आपली म्हणजे म्हणतात ना की बा एखादं गाव वेश बदलली की प्रथा बदलते, परंपरा बदलते, त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने तळी भरली जाते त्या पद्धतीने तुम्ही तळी भरा, कुळाचार पार पाडा. आणि ज्यांना माहिती नाही आहे कुळाचार कशा पद्धतीने पार पाडायचा असतो ते नक्कीच अशा पद्धतीने म्हणजेच आज सांगणार आहे व्हिडिओमध्ये दिंडोरी swami samartha केंद्राप्रमाणे ही प्रथा असणार आहे. नक्कीच या पद्धतीनेच करा, साधी सोपी पद्धत आहे, पण नक्कीच खरं सांगते, तुम्ही जर हा येत्या चंपाषष्ठीला जर तुम्ही हा कुळाचार पार पाडला तर खरं सांगते येत्या नवीन वर्षामध्ये तुमचं खरं सांगते घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर सोबतच तुमची जी काही प्रॉब्लेम्स असेल ते सुद्धा तुमचे मार्गी लागतील आणि खंडोबा महाराजांचा आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होईल. आणि अजून एक गोष्ट पण सांगणार आहे की जर चंपाषष्ठीच्या वेळेस तुम्हाला सुतक, विटाळ किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही तळी नंतर कधी भरू शकता किंवा कुळाचार कुधर्म कधी पार पाडू शकता ते पण सांगणार आहे. अतिशय महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलीच शंका येणार नाही. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेलच की आपल्याला वर्षातून एकदा आपल्या खंडोबा महाराजांच्या मूळ स्थानी जाऊन त्यांचा मान सन्मान हा करायचा असतो. कारण की आपल्या कुळाचे जे काही आई वडील आहेत म्हणजेच आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांचा जर आपण योग्य तो मान सन्मान, त्यांचा कुळाचार, त्यांची सेवा, आपण जर मंत्र जाप असेल किंवा जय जयकार असेल जो आपण व्यवस्थितपणे जर पार पाडला वेळोवेळी, जेव्हा जेव्हा त्यांचं म्हणजे काही तिथी असेल, वार असेल किंवा वर्षातून एकदा त्यांच्या मूळ स्थानावर त्यांचा मान सन्मान करणे असेल, ह्या गोष्टी जर आपण वेळोवेळी जर केल्या प्रत्येक वर्षी तर खरं सांगते तुम्हाला ज्या काही सांसारिक अडचणी आहेत त्या सांसारिक अडचणी कधीच येणार नाही. आता सांसारिक अडचणी तुम्हाला सांगायला नको, त्यामध्ये सगळ्याच प्रकारच्या आल्या ते. आणि आपल्या म्हणतात ना घरातले जे काही शुभ कार्य असतील किंवा संतान प्राप्ती असेल किंवा विवाह कार्य असतील किंवा आर्थिक उत्कर्ष व्हावा असं वाटत असेल तर खरं सांगते आपल्या घरामध्ये कुलदेवी कुलदेवत यांचे त्यांच्या तिथीनुसार, त्यांच्या वारानुसार आणि ज्यावेळेस त्यांचे घट बसतात त्यावेळेस नक्कीच त्यांचा कुळाचार कुलधर्म पार पाडायला विसरू नका, खूप महत्वाचं आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये ह्या गोष्टी केल्या जात नाही एकदा बघा तुम्ही जाऊन किती प्रॉब्लेम्स आणि अडचणी आहेत, पण त्यांना योग्य तो मार्ग सापडतच नाहीये की आपण काय करायला पाहिजे. नाही त्याच आपण वाईट गोष्टी आपण त्या मार्गी लागत असतो आणि अजूनच जास्त आपण त्याच्यामध्ये अडकत जातो. तर सरळ सरळ एकच गोष्ट आहे, सांसारिक काही प्रॉब्लेम्स असतील तर आपल्या कुलदेवी कुलदेवतांची कुळाचार सेवा, नामजप असेल, मूळ स्थानावर जाऊन त्यांचा मान सन्मान असेल, या सगळ्या वेळोवेळी जर गोष्टी केल्या तर कुठलेच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. माझ्या स्वतःच्या अनुभवाने तर नक्कीच सांगते आहे, खूप लोकांचा दांडगा हा अनुभव आहे. तर आता जास्त वेळ न घालू तुम्हाला सांगते की कुळाचार कशा पद्धतीने आपल्याला पार पाडायचा आहे. सर्वप्रथम सांगू इच्छिते, ज्यांच्या घरामध्ये आता जसं की आमच्या घरात घट बसलेला आहे षड्रात्रोत्सवामधला खंडोबा महाराजांचा, तसं तुमच्या पण घरात जर घट बसलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, चंपाषष्ठी या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला जशा पद्धतीने आपण घट बसवला होता शास्त्रोक्त पद्धतीने पंचोपचार अभिषेक वगैरे करून, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेलच, खूप जणांनी व्हिडिओ पाहिला आहे, त्याच पद्धतीने घटावरून आपल्याला सकाळी काय करायचं आहे, घटाजवळ आपल्याला म्हणजे शुचिर्भूत व्हायचं आहे आणि घर स्वच्छ पूर्ण करून घ्यायचं आहे. अजून एक गोष्ट, या दिवशी चंपाषष्ठी आहे, कुलदैवत खंडोबा महाराजांचा कुळाचार पार पाडला जाणार आहे, त्यामुळे नक्कीच उंबऱ्याचं पूजन करायला विसरू नका. उंबरा पूजन, त्यावर हळदीचं लेपन असेल, रांगोळी वगैरे असेल, सगळं काही गोष्टी आपल्याला करायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. आणि त्यानंतर आपण खंडोबा महाराजांच्या घटाजवळ यायचं आहे. तिथे आल्यावरती सुरुवातीला आपल्याला ताम्हण आणि एक तांब्या भरून प्यायचं पाणी सोबत ठेवायचं आहे. आता खंडोबा महाराजांचा जो काही टाक किंवा मूर्ती तुम्ही घटावर बसवलेली आहे, तुम्हाला काय करायचंय, ती मूर्ती तिथून उचलायची आहे आणि उचलताना तुम्हाला घंटानाद किंवा शंखनाद करायचा आहे. तो उचलताना घंटानाद करायचा आणि ते जे टाक किंवा मूर्ती असेल खंडोबा महाराजांची ती तुम्हाला ताम्हणात घ्यायची आहे. ताम्हणात घेतल्यावर त्याच्यावर जसं आपण घट बसवताना बघा, जसं आपण अभिषेक केला होता टाकावर, त्याच पद्धतीने तुम्हाला इथे अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला टाक तांबड्यामध्ये आपण घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला पुरुष सुक्तम, श्री सुक्तम एक एक वेळेस पठण करायचं आहे. सोबत शिव महिम्न स्तोत्र सुद्धा तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे आणि ते पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्यायच्या पाण्यानेच करा, जेणेकरून ते तुम्हाला तीर्थ प्रसाद म्हणून तुम्हाला घेता येईल. सगळ्या घरामध्ये तुम्हाला ते द्यायचं आहे, म्हणजे सगळ्यांना थोडं थोडं प्रसाद म्हणून द्यायचं आहे. ते केल्यानंतर त्या जो टाक आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. डायरेक्ट देवघरात ठेवायचं नाही, तिथेच घटाच्या तिथे बाजूला तिथे ठेवायचं आहे. त्याची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलं होतं, असं पहिले सुरुवातीला आपण त्यांना अक्षदा म्हणजे चंदन असेल, अष्टगंध असेल, हळद कुंकू, अक्षदा, फूल आहे, धूपम दीपम दर्शयामी, सर्व काही करायचं आहे. गोड नैवेद्य दाखवायचा आहे, थोडासा वाटीभर दाखवायचा, कारण की महान नैवेद्य आपला वेगळा असणार आहे. काहीतरी गोड नैवेद्य करायचं दाखवायचा आहे टाकाला आपल्याला. ते दाखवल्यानंतर अभिषेक झाला, सगळं काही झालं की त्याच्यानंतर आपल्याला तळी भरायची असते. तळी आता काही जणांच्या घरामध्ये सकाळी तळी भरली जाते, काही जणांच्या घरामध्ये संध्याकाळी तळी भरली जाते. आता आपल्या टाक ज्यावेळेस आपण अभिषेक घटावरून उचलून अभिषेक करतो तर डायरेक्ट देवघरात ठेवायचा नाही, आधी तळी भरून घ्यायची. तळी भरून झाल्यानंतरच आपल्याला तो टाक देवघरात ठेवायचा असतो. आता तळी कशी भरायची असते खूप जणांना माहिती असेल, त्यांची पद्धत परंपरा देखील वेगळी असते आणि काही जणांना माहिती नसेल तर त्यांनी या पद्धतीने जी पद्धत सांगते आहे त्या पद्धतीने तुम्ही तळी भरू शकता. आता तळी भरताना काय साहित्य लागते ते तुम्हाला सांगते. आता तळी भरताना तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला एक आपलं स्टीलचं ताट घ्या किंवा तुम्ही ताम्हण घ्या तांब्याचं, ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत आणि ते तांदूळ भरल्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ भरायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला अष्टदल काढायचं आहे. अष्टदल म्हणजे काय, 8 पाकळ्यांचं फुल. तुम्हाला असं रेषा ओढून तुम्हाला त्या तांदळामध्ये 8 पाकळ्या काढायच्या आहेत अशा अशा. त्याच्यामध्ये त्या प्रत्येक पाकळीत तुम्हाला हळद भरायची आहे, ज्याला आपण भंडारा म्हणतो. तुमच्याकडे देवाची हळद, ती देवाची हळद पूर्ण त्या पाकळ्यांमध्ये भरायची आहे, जेणेकरून अष्टदल तयार होईल. आणि मधोमध त्या पाकळ्या, त्या फुलाच्या अष्टदलाच्या मधोमध तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यावर तुम्हाला एक आपला तांब्या असतो बघा, तांब्याचा तांब्या असतो पूजेचा, तो घ्यायचा आहे किंवा स्टीलचा तांब्या घ्या, तो त्याच्यावर ठेवायचा आहे पाण्याने भरलेला. त्याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षदा तुम्हाला आणि फुल टाकायचं आहे. आणि त्या तांब्यावर तुम्हाला 5 नागवेलीची पानं तुम्हाला लावायची आहे. आता काही जणांच्या घरामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवून त्यात हळद टाकली जाते, अशी पद्धत आहे. आणि आपल्या केंद्राप्रमाणे बघायला गेलं तर अष्टदलावर तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या ठेवून त्यात पाणी, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, अक्षदा, फुल टाकतात, 5 विड्याची पानं आणि त्याच्यावर श्रीफळ पूर्ण न सोललेलं श्रीफळ नारळ असं ते ठेवलं जातं, ते ठेवायचं असतं. आणि ते जे आता ती झाली आपली तळी पूर्ण तयार झाली. जर तुमच्याकडे पद्धत असेल खंडोबाचं टाक पण त्या स्टील ताम्हणामध्ये ठेवण्यासाठी खाली तुम्ही तिथे ठेवू शकता. आता तसं तर ठेवायची गरज नाही आहे, आपल्या केंद्रात तसं काही सांगितलं नाही की बा टाक पण आपण त्या तळीमध्ये ठेवावा असं काही नाही आहे. फक्त एवढं साहित्य आपल्याला करायचं आहे. ते केल्यानंतर आता तुम्हाला भेटले, शेजारी पाजारी लहान असेल मोठे असेल किंवा 5 माणसं जरी भेटले तरी सुद्धा चालतील तळी भरताना. म्हणजे आपल्या घरातला एक पुरुष असेल, घरातला एक मुलगा असेल, तर बाकीचे तुम्ही 3 बाहेरून बोलू शकता, लहान मुलं किंवा माणसं बोलू शकता, पुरुष मंडळी बोलू शकता. जर तुम्हाला 5 मुलं भेटलीच नाही तर घरातल्याच व्यक्तींनी, सासू सासरे असेल, नवरा बायको असेल, लहान मुलगा असेल, मुलगी असेल, तर तुम्ही जरी मिळून तळी उचलली तरी सुद्धा चालणार आहे. असं काही नाही की 5च मुलं पाहिजे, कारण की 5 मुलं भेटणं शक्य होत नाही. कोणी कोणी येतं, कोणी कोणी पाठवत नाही, कोणाची ओळख नसते जास्त, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येऊ शकतो. नसेल तर घरातल्या व्यक्तीने जरी उचलली तरी सुद्धा चालेल. आता जे जर समजा तुम्हाला 5 पुरुष किंवा 5 मुलं भेटलीच तळी उचलायला, तर सरळ सरळ त्यांना काय करायचं, आसन द्यायचं बसवायला. मधोमध तळी जी आपण तयार केली आहे, कलश असेल किंवा ताम्हण तांदूळ सगळं श्रीफळ ठेवून तयार केलं आहे, ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे. साईडला आपल्याला काय करायचं, एक वाटीभर भंडारा, जो हळद आहे, म्हणतात ना सोन्या जेजुरी, आपण बघा जेजुरीला गेलं की सगळीकडे हळद असते, पिवळं पिवळं झालेलं असतं, म्हणून त्याला सोन्या जेजुरी म्हटलं जातं. म्हणून आपल्याला वाटीभर भंडारा किंवा हळद साईडला काढून ठेवायची आहे. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे 5-6 तुकडे देखील टाकून ठेवायचे आहेत आपल्याला, कारण की भंडारा देखील आपल्याला उधळायचा आहे नंतर, तर ते बाजूला ठेवायचं आहे. ते ठेवल्यानंतर आता मधोमध ती तळी ठेवायची, एका स्वच्छ पाटावर किंवा कपड्यावर ठेवायची आहे. त्याच्या बाजूला 5 आसन टाकायचे आणि 5 मुलांना बाजूला गोल बसवायचं, पुरुषांना बसवा किंवा मुलांना बसवा किंवा घरातल्या मंडळींनी बसून ती तळी उचला. आता मुलं जर असेल तर त्यांना टोपी किंवा डोक्यावर रुमाल द्या ध्यान करायला, आणि प्रत्येक त्या 5 पोरांना भंडारा लावला असावा. सुरुवातीला त्यांना भंडारा लावावा आणि ते लावल्यानंतर तुम्हाला ती तळी उचलायची आहे. आता 5 मुलांनी किंवा 5 घरातल्या व्यक्तींनी किंवा 5 पुरुषांनी तळी उचलताना तळीला हात लावायचा आहे आणि तळी तुम्हाला 5 वेळेस वर खाली वर खाली करायची आहे. आता ती उचलताना काही ठिकाणी काय म्हटलं जातं, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय, असं 5 वेळेस म्हटलं जातं. आणि काही ठिकाणी काय म्हटलं जातं तुम्हाला सांगते, इथे टीप पण मी तुम्हाला करून देईल, तुम्ही हे पण म्हणू शकता तळी उचलताना. तर काय म्हणायचं आहे, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नाना परी, देवाचे शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. आता ही तळी तुम्हाला अशा पद्धतीने बोलून उचलायची आहे. बघा 2 पद्धती सांगितले आहे, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय, असं तुम्ही 5 वेळेस म्हणू शकता. किंवा आता जे मी बोलले एवढं मोठं तिथे पीप करून देईल ते म्हणून सुद्धा तुम्ही 5 वेळेस किंवा 5 वेळेस वर खाली करताना तुम्ही हे एकदा जरी म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. आता हे म्हणत असताना तुम्हाला दिवटी बुदली पण आपल्याला हवी असते. बघा ज्यावेळेस आपल्याला जे कोणी जेजुरीला जातात त्यांना किंवा खंडोबांच्या मूळ स्थानावर जातात तिथे त्यांना माहिती दिवटी बुदली काय आहे. तर ती आपल्या लग्नाच्या वेळेस बघा, जागरण गोंधळाच्या वेळेस आपण ज्यावेळेस दिवटी जी असते त्याच्यावरती लाल कपडा गुंडाळलेला असतो तेलाने पूर्ण हे करून ते त्यात बांधून ते प्रज्वलित केलेलं असतं. जागरण गोंधळाच्या वेळेस पूर्ण रात्रभर ती दिवटी जी आहे ती पेटलेली असते, त्यावर तेल टाकत राहावं लागतं जागरण गोंधळ करताना लग्नाच्या वेळेस, आणि बुधली सुद्धा आपल्याला ती तिथे पाहिजे असते. त्याच्यामुळे देवघरात जर असेल तर नक्की सोबत आपल्याला ठेवायची आहे तळी उचलताना दिवटी आणि बुधली. तर आता ही सुद्धा असावी सोबतच. आता आपल्याला हे केल्यानंतर काय करायचंय, तळी खाली ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आता आपण घरामध्ये उभं राहायचं आहे आणि आपल्याला बघायचं आहे की कुठल्या दिशेने जेजुरी येते. जेजुरी ज्या दिशेने येते आपल्या घरामध्ये उभं राहून, तर त्या दिशेने 5 पावलं पुढे जायचं आहे. हातामध्ये दिवटी बुदली घ्यायची आणि थोडासा भंडारा घ्यायचा आहे, खोबरं भंडारा घ्यायचा आहे. 5 पावलं जेजुरीच्या दिशेने आपल्याला पुढे जायचं आहे चालत चालत. तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या दिशेस तो खंडोबाचा जो काही आपण तयार केलेला भंडारा आणि खोबरं आहे ते त्या दिशेने आपल्याला उधळायचं आहे. ते उधळायचं आहे आणि जय जयकार करायचा तिथे आपल्याला, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपल्याला तिथे जय जयकार करायचा आहे 5 पावलं चालून. ते केल्यानंतर आता हे सर्व झालं, आपलं तळी भरून झालं, 5 पावलं चालणं झालं, हे सर्व गोष्टी केल्यानंतरच आपल्याला तो जो टाक आहे आपल्या खंडोबाचा, तो टाक आपला देवघरामध्ये स्थापित करायचा आहे, त्यांच्या जागेवर स्थापित करायचा आहे. ते केल्यानंतर आता येतो महानैवेद्य. महानैवेद्य या दिवशी पुरणपोळीचा असावा. खरं सांगते, पुरणपोळीचा करावा या दिवशी नैवेद्य. आणि सोबतीला यावेळेस तुम्हाला माहिती असते की नवीन लसूण आलेला असतो या काळामध्ये, कांद्याची पात असते आणि वांगे सुद्धा नवीन आलेले असतात. त्याच्यामुळे आपल्याला या नैवेद्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य सोबत आपल्याला नवीन वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि सोबत नवीन लसूण जो आहे तो लसूण त्याच्यामध्ये टाकलेला असावा, बाजरीची भाकरी, असा हा नैवेद्य आपल्याला तिथे पाहिजे असतो. म्हणजेच काय, त्या वांग्याच्या भरतामध्ये नवीन पातीचा कांदा वापरावा, नवीन लसूण वापरावा आणि नवीन वांग्याचं भरीत असावं. फक्त आपल्याला बाजरीचे छोटे छोटे आपल्याला नैवेद्य करायचे आहे, 5 छोटे छोटे आपल्याला दामटे करायचे आहे, त्याच्यावर वांग्याचं भरीत ठेवायचं आहे, ते ताटामध्ये ठेवून तो एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि पुरणपोळीचा एक नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपल्याला त्याच्यानंतर पूर्णाच्या 14 दिव्यांनी आपल्याला ते घटाची आणि खंडोबाची आरती करायची आहे. भले घट नाही बसला तरी सुद्धा 14 पूर्णाच्या दिव्यांनीच आरती करा. आणि आरती झाल्यानंतर तुम्हाला जे 5 पुरुष किंवा 5 मंडळी किंवा घरातले 5 व्यक्ती ज्यांनी तळी भरली आहे त्यांना ते 5 नैवेद्य जे आहेत आपल्याले जे आपण ठेवले होते आपण नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, ते आपल्याला 5 जणांना ते द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कुळाचार अशा पद्धतीने पार पाडायचा आहे. खरं सांगते, हा कुळाचार कुलधर्म अशा पद्धतीने पार पाडा किंवा तुमच्याकडे जी परंपरा आहे, पद्धत आहे, त्या पद्धतीने पार पाडा, पण नक्कीच करा. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट येते ती म्हणजेच काय की आता ताई आम्हाला मासिक धर्म आहे चंपाषष्ठीला किंवा सुतक विटाळ आहे किंवा आम्हाला कुठेतरी बाहेर गावी आम्ही आलेलो आहोत किंवा काहीतरी प्रॉब्लेम असेल तुमचा समजा, तर अशा वेळेस काय करायचं, कुळाचार कुधर्म आपल्याला खंड पडू द्यायचा नाही, दरवर्षी तो घरात झालाच पाहिजे या काळामध्ये. तर काय करायचं, चंपाषष्ठीला बुधवारी शक्य नाही झालं ते येत्या तुम्ही रविवारी म्हणजेच काय रविवार कधी आहे तर येत्या 30 तारखेला, येणारा रविवार चंपाषष्ठीचा नंतरचा 30 तारखेला तुम्ही नक्कीच आपल्याला तळी घरामध्ये भरा, अशा पद्धतीने कुळाचार पार पाडा. पण नक्कीच खंडोबाची तळी भरली गेलीच पाहिजे आपल्या घरामध्ये. त्याच्यानंतर हा म्हणजे येत्या रविवारी नाही जमलं त्याच्या पुढच्या रविवारी भरा, सुतक विटाळ फिटलं किंवा मासिक धर्म झाल्यानंतर, पण नक्कीच घरामध्ये कुळाचार पार पाडला गेला पाहिजे. असं नाही की चंपाषष्ठीलाच कुळाचार पार पाडावा असं काही नाही आहे. जर नक्कीच काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही इतर कुठल्याही खंडोबाचा जो काही रविवार आहे तो त्या दिवशी आपण हा कुळाचार पार पाडू शकतो. तर बघा सगळं काही मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितलेली आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही नाही आहे, पण नक्कीच कुळाचार पार पाडायला विसरू नका. मी तुम्हाला सारखं सारखं सांगते, कारण कसं आहे, जर आपण ह्या गोष्टी जर व्यवस्थित पार पाडल्या प्रत्येक वर्षी असेल तर खरं सांगते मी, माझा तरी अनुभव आहे, खूप लोकांचा अनुभव आहे. आणि आपल्याला केंद्रात ज्यावेळेस आपण जातो आपले सांसारिक अडचणी किंवा प्रश्न घेऊन, त्यावेळेस सुद्धा आपल्याला हे सांगितलं जातं की कुलदेवी कुलदेवतांची सेवा करता का, त्यांचा कुळाचार कुलधर्म पार पाडता का, त्यांचा मान सन्मान त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन करता का, वर्षातून एकदा किंवा 3 वर्षातून एकदा, हे प्रश्न आधी विचारले जातात. म्हणून सांगते की आधी ह्याच गोष्टी करा, नित्य सेवा स्वामींची चालू ठेवा. सोबतच आता dattjayanti सप्ताह लवकर येणार चालू होणार आहे, त्यामध्ये सहभाग घ्या. भले पारायणाला तुम्हाला वेळ भेटली तर पारायण करा, सप्ताह काळामध्ये स्वगृही करा किंवा सामूहिक पद्धतीने करा, नाही भेटले तर प्रहर सेवा करा, इतर सेवा करा, पण त्या 7 दिवसामध्ये मिळेल ती सेवा करा, नक्कीच करा. अजून एक गोष्ट, यांच्या घरामध्ये घट बसलेला आहे त्यांनी काय करायचं, घट आपण आता घटावरचं टाक वगैरे उचलतो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जी काही माती आहे ती माती पवित्र एका आपल्या कुंड्यांमध्ये तुम्ही टाकू शकता. ते घटाची माती पूर्ण जे काही धान आलेलं असेल ते धान काढायचं आहे, खंडोबा महाराजांना स्वामींना सगळ्यांना ते थोडं थोडं धान अर्पण करायचं आहे आपल्याला. आणि ते नंतर माती आपण एका पवित्र म्हणजे कुंड्यांमध्ये आपण ती टाकायची आहे थोडी थोडी, जर उरलीच जास्त काही तर आपण ती नदीच्या प्रवाहामध्ये विसर्जित करायची आहे. सोबत जे काही साहित्य असेल इतर ते सुद्धा नदीच्या प्रवाहात आपल्याला विसर्जित करायचं आहे. आणि खंडोबाच्या टाकावर आपण 6 दिवस घट बसवताना जी काही हळद आपण अर्पण केलेली असते ती हळद बाजूला काढून ठेवायची असते, कारण की त्याच्यानंतर ती, कारण की खूप म्हणजे ऊर्जा असते त्या हळदीमध्ये, कारण की सेवा केलेली असतो, पाठ केलेला असतो, म्हणून तर ती आपल्याला हळद जी आहे 6 दिवसांची घटावरची ती हळद बाजूला ठेवून घरातल्या पुरुष मंडळींनी, लहान मुलांनी, महिलांनी जर रोज कपाळी लावली तर अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे तुम्हाला ही पद्धत आणि ह्या पद्धतीने तुम्हाला कुळाचार पार पाडायचा आहे. जास्त आता वेळ घेत नाही तुमचा, कारण की व्हिडिओ जास्त मोठा होतो आहे. तर नक्कीच आता व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.